म्हटलं चला काम करता करता तुमच्याशी गप्पाही मारूया आणि Introduction Vlog बनवा, माझ्याबद्दल थोडीशी माहिती तुम्हाला द्यावी. माझे व्हिडिओ बघतात, चॅनलला सबस्क्राईब करतात, व्हिडिओंना लाईक करतात, छान छान कमेंट्स करतात, म्हणून तुम्हाला माझ्याबद्दल थोडीशी माहिती हवीच ना, म्हणून हा व्हिडिओ बनवला आहे. चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर नमस्कार, मी स्नेहल आणि ओम साईराम सर्वांना. सगळे कसे आहात? मस्त ना? तुम्हाला तर माहितीच आहे माझं नाव आहे स्नेहल, पण माझं पूर्ण नाव सांगते, स्नेहल Abhishek लोखंडे. Abhishek माझ्या मिस्टरांचं नाव आहे आणि माहेरचं नाव आहे स्नेहल भागवत देसाई. माझं नाव झालं, आता माझं शिक्षण, तर माझं शिक्षण झालेलं आहे एम एस सी फिजिक्स. तर मी राहते कुठे? सध्या मी मुंबईमध्ये असते, पण प्रॉपर मुंबईमध्ये नसते, डोंबिवलीच्या जवळपास म्हणू शकते मी राहते. मी तर हाऊसवाईफ आहे, पण यांच्या जॉबमुळे आम्ही सध्या इकडे राहतो. आणि माझं गावाकडचं घर, वि- आमच्या गावाचंही नाव सांगते तुम्हाला, तर अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीरामपूर तालुक्यातील बेलापूर हे आमचं गाव आहे. आणि बेलापूरवरून जर कोणी व्हिडिओ बघत असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला तर माहितीच आहे, मला एक छोटीशी मुलगी पण आहे, तिला मी प्रेमाने पिहू बोलते, पण तिचं नाव आहे हिंदवी. पण तुम्ही ते व्हिडिओमध्ये तिला बघतात. आणि माझं माहेर आणि सासर जवळजवळच आहे, दोन किलोमीटरचं अंतर असेल माझ्या माहेर आणि सासरमध्ये. आणि हो, माझी बहीण तुम्ही माझ्यासोबत सगळीकडे व्हिडिओमध्ये बघतच असाल, कुणाकुणाला कळलंही असेल पण कुणाकुणाला माहीत नाही म्हणून सांगते. आम्ही दोघी सख्ख्या बहिणी, सख्ख्या जावा आहोत. ती माझी मोठी जावा आहे आणि मी छोटी. आणि हो, आम्ही सगळे जॉईंट फॅमिली आहोत गावाकडे. फक्त कामामुळे, ऑफिसच्या कामामुळे सगळे वेगवेगळ्या गावाला राहतात, बाकी काही नाही, नाही तर आम्ही सगळी फॅमिली एकत्र आहोत. माझ्या सासरकडचे लोक आणि माहेरकडचे लोक सगळे खूप छान आहेत. आमची खूप छान फॅमिली आहे. आमचं लग्न विचारांना कधी झालं तर कोरोनाची जी फर्स्ट वेव आली ना त्यावेळेस आमचं लग्न झालेलं. आणि तुम्हाला तर माहिती आहे कोरोनामध्ये किती सारे प्रॉब्लेम आलेले, तसे आमच्या लग्नातही खूप सगळे प्रॉब्लेम आलेले. जर कधी वाटलं ना मी त्यावरही व्हिडिओ बनवेल, पण ती नंतरची गोष्ट आहे. तर पण झालं लग्न व्यवस्थित. आणि हा व्हिडिओ तुम्ही म्हणू शकता की कॅमेरासमोर येऊन का नाही बनवला, असा का बनवला, तर मी एकदा दोनदा आहे ना फ म्हणजे लाँग व्हिडिओ बनवण्याचा खूप प्रयत्न केला कॅमेरासमोर, पण मला नाही जमलं. भीती वाटत होती काही चुकेल का, बोलताना काही प्रॉब्लेम येतील का. मी एकदा दोनदा ट्राय केलं पण नाही जमलं. म्हटलं चला असं तरी करून बघूया, म्हणून मी म्हटलं की काम करता करता तुमच्याशी गप्पा म्हणून असा व्हिडिओ बनवला. याच व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत पाणीपुरीची रेसिपी शेअर करणार आहे. ती खूप झटपट आणि लवकर होते पाणीपुरी, म्हणजे जास्त वेळ नाही लागत. तर सर्वात आधी बटाटे हरभरे कुकराला उकडायला ठेवून दिले. त्यानंतर मी पाणीपुरीचं पाणी रेडी करायला घेतलं. तर त्यामध्ये मिक्सरमध्ये अद्रक, हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर आणि पुदिना हे सर्व मिक्सरला बारीक करून घेतलं आणि चाळणीने ते पाणी गाळून घेतलं एका पातेलीमध्ये. आणि थंडीचे दिवस चालू आहे त्यामुळे मी माठातलंच थोडंसं थंड पाणी घेतलं, त्यातच चिंचाचं पाणी आणि गूळ टाकलं आणि आपली जी बुंदी असते तीही त्यात टाकून दिली. त्यात मीठ आणि आपला पाणीपुरी मसाला टाकून दिला. झाला आपलं पाणी रेडी.
आणि इकडे बटाटेही सोलून घेतले आणि बटाटे सोलल्यानंतर त्याला असं मॅश करून घेतलं व्यवस्थित आणि त्यात आपले ते उकडलेले हरभरे टाकून दिले, थोडीशी धना पावडर, लाल तिखट आणि पाणीपुरी मसाला तोही त्यात टाकला, थोडंसं मीठही टाकलं. पण पाणीपुरीचं पाणी जे रेडी केलेलं होतं ना तेही टाकलं आणि हो कांदाही टाकलेला होता मी. तुम्हाला कोथिंबीर टाकायची तुम्ही कोथिंबीरही टाकू शकता. आपलं जे सारण आहे तेही रेडी झालेलं होतं आणि पाणीपुरी खरंच सांगते खूप मस्त झालेली होती. तुम्ही अशा प्रकारे नक्की ट्राय करा, खूप लवकर आणि झटपट होते, जास्त वेळ नाही लागत. हो, व्हिडिओ मी खूप चांगला व्यवस्थित बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर बोलताना काही चुकलं असेल तर खरंच मनापासून सॉरी. अजूनही कोणी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. जर तुम्ही सपोर्ट केला तरच आपण पुढे जाणार आहोत, म्हणूनच चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. आणि हो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. आणि माझा व्हिडिओ मी इथे सेंड करते. चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा.